नमस्कार, मी सुवर्णा जोशी. भेटी लागी जीवा या सेगमेंटमध्ये आपलं स्वागत. अर्थात आळंदीमध्ये, अलंकापुरीमध्ये सध्या हरिनामाचा गजर सुरू आहे, विठ्ठलाचा गजर सुरू आहे. सगळ्यांच्या मुखी फक्त विठ्ठल आणि विठ्ठलाचंच नाव आहे. विठुरायाच्या भेटीकरता वारकरी दरवर्षी आसुसलेले असतात. यावर्षी मात्र कोरोनाचं सावट असल्यानं मोजक्याच वारकऱ्यांना पालखी करता परवानगी दिली गेली आहे. वारकऱ्यांचा उत्साह मात्र तितकाच दिसून येतोय जितका दरवर्षी बघायला मिळतो. आळंदीमध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी प्रस्थान सोहळ्याला सुरुवात झालेली आहे. विठुरायाचा जयघोष, टाळ मृदुंगाचा गजर सुरू आहे. परिसर अलंकापुरी दुमदुमलेली आहे. आळंदीची एका बाजूला दृश्य, ज्यांची ज्यांची R T P C R negative आली त्या सगळ्यांना प्रस्थान सोहळ्याच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होता येणार आहे. ते सगळे आता मंदिरापर्यंत पोहोचलेले आहेत. आणि दुसरीकडे ड्रोनच्या माध्यमातून आळंदीची घेतलेली दृश्य विलोभनीय, विहंगम अशी दृश्य आपण बघतो आहोत. ज्यांना ज्यांना घरी बसून विठ्ठलाचं दर्शन घ्यायचंय, तुकोबारायांच्या पादुकांचं, ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांचं दर्शन घ्यायचंय, त्यांना न्यूज एटीन लोकमतच्या माध्यमातून हे दर्शन घेता येणार आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मोजक्याच लोकांना प्रस्थान सोहळ्यासाठी उपस्थित राहता आलेलं आहे, पण त्यांच्या माध्यमातून ते प्रतिनिधी आहेत, त्या प्रतिनिधींच्या माध्यमातून अख्खाच्या अख्खा महाराष्ट्र पंढरपुरामध्ये विठ्ठला विठ्ठला विठ्ठलाचं आणि विठुरायाचं दर्शन घेऊ शकणार आहे. एका बाजूला दृश्य आहेत आळंदीतली, विठुरायाचा गजर सुरू आहे आणि दुसरीकडे ड्रोनच्या माध्यमातून घेतलेली आळंदीतली दृश्य. साधारणपणे विठुनामाचा गजर हे सगळे वारकरी करतात, ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांचं पूजन होतं आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं प्रस्थान सोहळा साजरा केला जातो. ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं प्रस्थान होतं आणि मग सगळ्या पालख्या, मुक्ताईंची पालखी असेल, ज्ञानेश्वर माऊलींची पालखी असेल, नामदेव, सोपानदेव या सगळ्या सगळ्यांच्या पालख्या, तुकोबारायांची आणि ज्ञानेश्वर माऊलींची पालखी या सगळ्या पंढरपुराकडे प्रस्थान ठेवतात. वेगवेगळ्या मार्गांनी वेगवेगळ्या दिवशी या पालख्या निघत असतात. आज ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आळंदीतून निघ निघतीये तर काल देहूतून तुकोबारायांची पालखी किंवा तुकोबा तुकोबारायांच्या पादुका निघाल्या.
या सगळ्यांचा वारसा घेऊन महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वारकरी चालत दरवर्षी पंढरपुरापर्यंत पोहोचत असतात, हरिनामाचा गजर करत असतात. पण कोरोनाच्या पार्श्वभूमीवर नियमांमध्येच वारी यावर्षीही साजरी करावी लागते आहे. अनेक वारकरी आमच्या प्रतिनिधींकडे आपल्या भावना व्यक्त करतायत की आम्हाला आता विठुरायाची आस लागलेली आहे, कधी एकदा आम्ही विठ्ठलाला बघतो, आमच्या देवाला बघतो. आमच्यासाठी नाती गोती काही नाही, आमच्यासाठी फक्त आणि फक्त विठ्ठल, तोच आमचा एकमेव आहे आणि त्यालाच आम्हाला दोन वर्ष भेटता आलेलं नाही आहे. पण काही प्रातिनिधिक जे वारकरी तिथे पोहोचलेले आहेत त्यांच्या माध्यमातून सगळ्याच्या सगळ्या वारकऱ्यांचं प्रेम, माया, भाव हा त्या विठ्ठलापर्यंत पोहोचणार आहे हे मात्र नक्की. आणि ज्यांना दर्शन घ्यायचंय ते न्यूज एटीन लोकमतच्या माध्यमातून या सगळ्याचं दर्शन, या सगळ्या सोहळ्याचं दर्शन घेऊ शकतात. आमचे प्रतिनिधी गोविंद वाकडे आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी बोलूया. गोविंद, तू काय, विशाल काय, तुम्ही सगळे खरोखर तुमचा हेवा वाटावा, कारण तुम्ही सगळे आज त्या ठिकाणी हा सोहळा स्वतः पाहू शकताय, याची देही याची डोळा अनुभवू शकताय. अलंकापुरीविषयी, अलंकापुरीतल्या आत्ताच्या सोहळ्याविषयी तू काय सांगशील?
संपदा सोहळा न आवडे मनाला, लागला टकळा पंढरीचा. सुवर्णा, खरं तर प्रत्येक वारकरी जो आहे तो एका अर्थाने याच भावनेतून या वारीच्या सोहळ्यामध्ये सामील होत असतो. आता या क्षणी कोणत्याही वारकऱ्याला इतर कुठलीही संपत्ती भूल पाडू शकत नाही, एवढा हा सोहळा सुंदर आहे. आता आपले व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप पवार आपल्याला हे दृश्य दाखवत आहेत. हे आहेत माऊलीच्या पालखीचे. या पालखीमध्ये जेव्हा ही पालखी चांदीचा मुलामा असलेली ही पालखी सजवण्यात आलेली आहे अत्यंत सुंदर पद्धतीने. इथेच माऊलींच्या पादुका ज्या आहेत त्या विराजमान होणार आहेत आणि दरवर्षी या पालखीतूनच त्या पंढरपूरकडे प्रस्थान ठेवतात.
वा वा,
अत्यंत सुंदररित्या ही पालखी सजवली जाते आणि खांदेकऱ्यांना कुठेही ही पालखी उचलल्यानंतर त्याचा त्रास होऊ नये याची दक्षता म्हणून पूर्ण पालखीला ही जी फुलाची आरास आहे, सजावट आहे ती केली जाते. आणि याच पालखीतून आता थोड्याच वेळात माऊलींच्या पा पादुका ज्या आहेत त्या बाहेर आल्यानंतर नगर प्रदक्षिणा त्यांची मंदिर प्रदक्षिणा होईल आणि त्यानंतर खरं तर हा प्रस्थान सोहळा पूर्ण होईल.
सुंदर
परंतु त्याआधी जर बघितलं तर माझ्या उजव्या बाजूला ही सगळी मंडळी आत्ता पावल्या खेळतायत. खरं तर हा सगळा उत्साह द्विगुणित करण्याचा एक प्रकार आहे की कशा पद्धतीने हरिनाम गजरामध्ये हे सगळं जे वातावरण आहे ते मंगलमय केलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुवर्णा, हे वैश्विक रूप आहे. वारकऱ्यांच्या समोर आपण नतमस्तक व्हावं एवढं त्यांच्या समंजसपणाचं हे उदाहरण आहे. खरं तर मागच्या वर्षी सुद्धा या सगळ्या वारकऱ्यांनी आपल्या मनावर दगड ठेवून खरं तर वारी जी आहे परंपरेनुसार पायी जाणं अपेक्षित असताना देखील शासनाच्या निर्णयाचं स्वागत केलं आणि त्याचं आचरण केलं, वारकरी आले नाही. याही वर्षी तीच तोच प्रकार पाहायला मिळतो. मात्र यावर्षी थोड्या जास्त संख्येने वारकऱ्यांचे प्रतिनिधी आहेत आणि त्यांच्या माध्यमातून सगळे जे लाखो वारकरी आहेत ते घरी बसूनच या वारी सोहळ्याचा आनंद घेतात. अर्थातच News eighteen Lokmat म्हणजे आपण या सगळ्याचं चित्रण दाखवतो आहोत. या बाजूला आत्ता थोड्या वेळापूर्वी जेव्हा वारी प्रस्थान ठे पालखी प्रस्थान ठेवणार आहे त्या आधीचे सगळे जे मानकरी आहेत ते मंदिराच्या गाभाऱ्याच्या आत बसलेले आहेत. मी ते दृश्य दाखवू शकतो. हे अत्यंत महत्त्वाचा इथे सोहळा असतो. ही सगळे वारकरी जेव्हा यांचा मान पूर्ण होतो, जेव्हा यांना नारळ दिली जातात, यांचा सन्मान केला जातो, तेव्हा ही सगळी मंडळी अगदी चोपदारांचं आपण बघतो आहोत. शितोळे सरकार आत्ताच आलेले आहेत. आपण बघतो की शितोळे सरकार यांचे अश्व आल्यानंतरच आपण बघतो की कशा पद्धतीने त्यांचं फुलाच्या वाटेवरून त्यांचं प्रस्थान होतंय समाधी मंदिराकडे. ते आता दर्शन घेतील आणि त्यांचा जो अश्व आहे तो आल्यानंतर खरं तर वारी सोहळ्याला सुरुवात होते. आपण प्रयत्न करूया की कशा पद्धतीनं हे सगळे सोहळे इथे पार पडतायत. या सोहळ्याचं हे थेट प्रक्षेपण आपण इथे दाखवत आहोत की किती सुंदर पद्धतीने हे सगळं आहे. आणि
गोविंद वाकडे आमचे प्रतिनिधी आता ज्ञानेश्वर माऊलींच्या मंदिरामध्ये आहेत. आळंदीमध्ये एका बाजूला हरिनामाचा गजर सगळे वारकरी करता आहेत आणि दुसरीकडे जे काही नियोजित कार्य असतं, नियोजित कार्यक्रम असतात, पादुकांचं पूजन ज्ञानेश्वर माऊलींच्या होईल. शितोळे महाराज आता मंदिरामध्ये दाखल झालेले आहेत. याचं सगळ्याचं थेट प्रक्षेपण आपण न्यूज एटीन लोकमतवर बघतोय. गोविंद, तू आत्ता मंदिरामध्ये आहेस, आता शितोळे महाराज सुद्धा आलेले आहेत, तू सांगत होतास, पुढचं साधारण नियोजन प्रयोजन कसं असतं?
अर्थातच आपण बघतो की कशा पद्धतीने याच ठिकाणाहून आता ज्या माऊलींच्या पादुका आहेत त्या आता बाहेर पडणार आहेत आणि शितोळे सरकार त्यासाठी आतमध्ये ते गेलेले आहेत. त्यांच्या हस्ते पूजा झाल्यानंतर हा सोहळा जो आहे तो मार्गस्थ होणार आहे. आपण बघतो की इथे सुद्धा पोलीस बंदोबस्त आहे. कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी दोनच मिनिटांमध्ये इथनं हा सोहळा बाहेर पडेल आणि आपण हे दृश्य अनुभवणार आहोत. आत्ता जे बघतोय की मुख्य पूजेला इथे सुरुवात झालेली आहे.
बर,
चला प्लीज प्लीज चला.
जसं आमच्या प्रतिनिधींच्या माध्यमातून आपण थेट प्रक्षेपण बघतोय, हे थेट प्रक्षेपण ज्ञानेश्वर माऊलींच्या मंदिरातलं आहे. त्यांच्या पादुकांचं पूजन होत आहे. शितोळे महाराज आणि अन्य मानकरी यांच्या माध्यमातून हे पूजन होत आहे. खूप मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे. या पोलीस बंदोबस्तामध्ये सगळी व्यवस्था ठेवण्यात आलेली आहे.
संदीप इथे.
पाहे रात्रंदिवस वाट तुझी, हे खरं खरंच वाक्य आहे. म्हणजे रात्रंदिवस हे वारकरी त्या विठुरायाचं दर्शन घडावं, एक नजर त्याला पाहता यावं याकरता वाट बघत असतात. पण यावेळेला कोरोनाच्या सावटामुळं तिथपर्यंत सगळ्याच्या सगळ्या वाऱ्या वारक वारकऱ्यांना पोचता येणार नाहीये. काही प्रातिनिधिक स्वरूपात वारकरी तिथपर्यंत पोचणार आहेत आणि तिथं सगळ्या समस्त वारकरी समाजाच्या वतीनं त्या विठुरायाला विठुरायाचं दर्शन ते वारकरी घेतील, ते जे प्रतिनिधी वारकरी आहेत ते घेतील. आमचे प्रतिनिधी गोविंद वाकडे आत्ता आपल्या सोबत आहेत. ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांचं पूजन सुरू आहे आणि पूजन झाल्यावर प्रस्थान सोहळा सुरू होईल. जी पालखी एक्सक्लुझिव्हली न्यूज एटीन लोकमतवर आपण बघत होतात, सजवलेल्या पालखीत ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुका ठेवल्या जातील. काही क्षणामध्ये हा सोहळा आपण अनुभवूया, पण त्याआधी एक छोटासा ब्रेक. पहा फक्त News eighteen Lokmat.